तर मित्रांनो, या कुत्र्याला नाग दिसला होता. हे घर आहे जवळ, त्यासाठी. आता तिला जर दिसला तर आपण साप धरू परत. पाच मिनिटाची पूर्वीची गोष्ट आहे. चल द्या सोडून, ती बरोबर वास घेते काय नाही, ती पळून जाईन.
चालली चालली चालली. नाही नाही, अशीच
तिला बघायचं, बसायचंय तिला.
लांब दावर का नाही आणलं मग तिला?
हा, आता इथं इथं दिसलं होतं मित्र, या जागेवर तिला दिसलं होतं. तिला काय जखम झाली काय? जा जा जा, जा. अरे बापले, लांब गेला कारण कोबरा. मॅक्सी मॅक्सी मलाच चावायची.
नाही, उचल उचल.
चल बेटा, इकडे आतमध्ये चल.
काय त्या भैया मागे जाय.
चल चल बरं, इकडे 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 इकडे. गावचा साप गेला मित्रांनो शेतकऱ्याच्या घरापाशी. यो मॅक्सकी मॅक्सकी. इंग्लिश कुत्र्यापेक्षा बघ गावरान कुत्रे आहे. चल, तिला वाट भीती वाट काटेल भीती काय ते.
देव राहिली.
हा, इकडे इकडे. चल चल बेटा, चल. सोडा सोडा तिला, सोडा, चल.
जागेवर बसायचं, नाही पाणी प्यायचं नाही, झोपायचं नाही.